नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी रेसिपी, वाळवणातील उन उन्हाळ्यातील एक प्रकार वड्या मुगाच्या डाळीपासून. हे बघा, मी दोन किलो डाळ घेतली आहे स्वच्छ. आता याला आपल्याला धुवून घ्यायची आहे व याला पाच ते सहा तासपर्यंत भिजत घालायचे आहे. मी चिलटेवाली घेतली कारण ही चवीला फार छान लागते. खूप मस्त अशा याच्या वड्या बनवायच्या आपल्याला. तर हा आहे पारंपरिक पदार्थ आणि ही माझ्या माझ्या आजीची रेसिपी आहे. तर चला यात आपण पाणी टाकूया. बघा, याला आपण धुवून स्वच्छ अशी धुवून घेऊया आणि याला सहा तासपर्यंत आपण पाण्यात भिजवत ठेवायचे आहे. हे बघा, आपण हे वरचं पाणी फेकून देऊया. हे बघा, आपली डाळ धुवून झाली आहे स्वच्छ अशी आणि याला आपण सहा ते सात तासपर्यंत भिजत ठेवूया. सहा तास. तर चला, उद्याच पहाटे याला आपण धुणार आहे स्वच्छ व याची छिलटे काढून घेणार आहे. याने चव फार छान लागते, नाहीतर डाळवा पण मिळतो मुगाचा, पण वडी खायला थोडी वेगळीच लागते. याची चव फार अप्रतिम लागते. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपले सहा तास झाले, डाळ छान फुलली आहे. हे बघा, मस्त अशी फुलली आहे. याला आपल्याला अशी छान चोळून घ्यायची, सालं काढून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा, त्यात पूर्ण साला निघणार. हे बघा, या प्रकारे पूर्ण डाळ चोळून चोळून सालं काढून घ्यायची आहे. चला पूर्ण डाळ आपण धुवून घेऊया, छान चोळून घेऊया. हे बघा, मी घेतलं आहे घमिलं, त्यात घेतली आहे डाळ आणि ही डाळ आपल्याला अशी छान चोळून चोळून धुवायची आहे. हे बघा, मस्त अशी सालं निघणार आहे. ही बघा, याप्रमाणे पूर्ण डाळ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे. पाण्याला हलवत राहायचे म्हणजे साला पूर्ण वरत निघणार. हे बघा, परत एकदा बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण साल एका बाजूने निघून जाणार.
बघा मस्त पिवळी अशी डाळ होते. हे बघा किती छान साल निघाली आहे. तर चला राहिलेली पण साल आपण याच प्रकारे काढून घेऊया. हे बघा ही बल पूर्ण पारंपरिक पद्धत आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघतायत हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक पण करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही बघा मस्त अशी मुगाची डाळ आपली धुवून झाली आहे. तर याला आपण ठेवूया एका चाळणीत किंवा टोपलीत. आपली संपूर्ण डाळ अशी धुवून झाली आहे. तर याला आपल्याला थोडा वेळ पसरून ठेवायचे आहे, म्हणजे यातले पाणी निघू द्यायचे आहे. बघा नंतर आपण वाटायला घ्यायची आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा आपली डाळ छान पसरवली आहे मी एका कापडावर, खाली परडं घेतलं आहे, त्यावर डाळ ठेवली आहे आणि ही बघा आपली डाळ छान अशी सुकली आहे. हे बघा आणि ही वाटायला तयार झाली आहे. त्यासाठी आता मी या डाळमध्ये टाकणार आहे. हे बघा एक छोटी चमच मी घेतली आहे मेथीदाणे, तिला भाजून घेतले आहे. तर ह्यावर आपल्याला टाकायचे आहे व मिक्स करून घ्यायचे आहे. थोड्या घेतल्या आहे लसूण पाकळ्या. मेथीदाणे यासाठी घेतले आहे की वडी ही एक वर्ष पण राहिली, दोन वर्ष पण राहिली, याला कीड लागत नाही छान सुकून ठेवली तर, व खायला पण छान लागते, रुचकर अशी वडी लागते. व त्यासाठी घेतले आहे हे बघा एक छोटी वाटी लसूण पाकळ्या वीस ते पंचवीस, व याला मी बारीक कट करून घेतले आहे. आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून वाटायचे आहे. हे बघा हे सर्व आपण मिक्स करून देऊया. तर चला पुढील कृतीकडे वळूया. ही बघा आपण डाळ घेतली आहे व हिला बिलकुल पारंपरिक पद्धतीने आपल्याला वाटायचे आहे. तर ही बघा छान अशी डाळ वाटून घेऊया. ही बघा आपल्याला छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे आपली डाळ, पटापट अशी वाटल्या जाणार आहे व मस्त अशा आपल्या वड्या तयार होणार आहे.
ही बघा छान अशी बारीक झाली आहे डाळ. बघा किती मस्त अशी डाळ झाली आहे. या प्रकारे आपल्याला सर्व डाळ वाटून घ्यायची आहे. एक परड त्यावर घेतलं आहे प्लॅस्टिक. तर चला ही बघा आपली डाळ पण छान वाटून झाली आहे. तर चला आपण वड्या घालूया. थोडी थोडी अशी डाळ घेणार मी. हे बघा असं करायचं त्याला आणि छान छोट्या छोट्या वड्या करायच्या. हे बघा पटापट अशा वड्या पडतायत. या चवीला पाट्यावर वाटल्यामुळे, हाताची मेहनत त्यात असल्यामुळे ह्या वड्या फारच छान लागतात. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. माझे पारंपरिक पद्धतीने केलेले व्हिडिओ आवर्जून तुम्ही बघा व तुम्ही कुठून बघतायत हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. मस्त अशा छोट्या छोट्या वड्या टाकून घ्यायच्या, याला उन्हात वाळवायच्या, छान चव लागते. तर या प्रकारे सर्व वड्या बनवून घेऊया. आपल्या वड्या पूर्ण तयार झाल्या आहेत आणि मी छान उन्हात अशा वाळवत घातल्या आहे. तर चला या वड्या वाळीस्तोवर आपण दुसऱ्या वड्या राहिलेल्या टाकून घेऊया. एका दिवसाच्या उन्हाने आपल्या वड्या छान अशा वाढल्या आणि हे बघा काही न करता आपल्या वड्या पटापट अशा निघतायत. बघा किती मस्त अशा वड्या झाल्या आहेत. बघा कलर पण खूप छान आलाय. तर चला परत याला उद्याच्या दिवस आपण एक ऊन देऊया. हे बघा दोन किलो डाळीच्या आपल्या भरपूर अशा वड्या झाल्या आहेत, मस्त अशा सुकल्या आहेत. हे बघा खूप छान सुकल्या आहेत आणि छोट्या छोट्या बनवल्या आहेत, मस्त अशा वाढल्या आहेत आपल्या वड्या. आणि याची भाजी करण्यासाठी आता ह्या तयार झाल्या आहेत. तर चला हा वाळवणातील एक वड्या मुगाच्या डाळीपासून आपण बनवलेल्या आहेत, वाळवणातील एक प्रकार आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.